नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत गावाकडे आणि गावाकडे आल्यावर चला म्हणलं गावामधून आता काय करायचं, शेतामध्ये एक फेरफटका मारावा. शेतामध्ये आलो, दुपारची वेळ झालेली आहे, भूक खूप लागलेली आहे आणि त्याच्यामुळं आता ही भाजी खुडायला चालू केली हरभऱ्याची. हरभऱ्याच्या भाजीचा घोळाना करून खावा म्हणलं आणि त्याच्यासाठी ही माझी बायको आता ही हरभऱ्याच्या भाजीचे शेंडे शेंडे खुडीती. हे बघा, अशा प्रकारचे हे शेंडे शेंडे खोडायचे असतात. किती फास्ट खुडवती
दोन दोन हाताने.
आता ह्या हरभऱ्याची भाजी केव्हा खुडायची असती?
ही भाजी आता ह्याला असे फुलं आले का नाही, मग ती अशी भाजी खुडायची असते.
हा
मग त्याला जरा टेस्ट चांगली येते. त्याला आंब आलेली असते ना आता सध्या, जास्त उतरलेलं
हा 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 आंबटपणा आणि फुलं आले की म्हणायचं ती भाजी खुडायला आली, मग तेव्हाच भाजी खुडायची.
खुडायला आली. हा, तिला टेस्ट एकदम छान येते.
बर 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 बर.
आणि ही गावरान आहे ना, ही आमच्या शेतातली आहे, त्याच्यामुळे आणखी नंबर एकच लागणार.
हा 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 हा. ह्याला काय तुम्ही केमिकलचं खात बीत टाकलंय का काही?
ना नाही नाही, काय नाही, काय नाही,
असेच हरभऱ्याचे तुम्ही खत टाकीत नाहीत का ह्या शेतामध्ये?
नाही नाही टाकत, काहीच नाही. बिना केमिकल युक्त आहे आमच्याकडं.
बर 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 बर.
असं शेंडी खोडून घेतले का नाही, मग भारी भाजी लागते ह्याची.
हा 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 हा. मग ह्याला हरभरे कसे येते ह्याला शेंडे खुडून घेतल्यावर?
आणि फुलं नाहीत ना, हे फुलं आलेत ना, मग ते फुलल्यावर आणखीन छान फुटती भाजी.
हा हा हा. बर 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 बर. म्हणजे हरभऱ्याला परत अजून नवीन आघारी फुटते म्हणायचं आणि त्याच्यामुळे त्याला परत अजून घाटे येतात म्हणायचं.
हा, नवीन आगारे फुटते त्याला, जास्त दाट येणार मग, आणि मग त्याचं थोडं चव बदलणार आणखी.
बरं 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 बरं. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आता हे पोरग काय महिला भाजी खुडून द्यायना काकालाच बसलंय, आणि कसं खुडावं तीन तरी बिचारीनी.
ते पपई खायची म्हणते.
आता कुठून आणावं लोकांच्या रानामध्ये, तर
आहे ना, नाही नाही, लोकांच्या वावरात नाही, आमच्या रानामध्ये आहे ना. आमच्या इथं बांधाच्या कडेला, आमच्या बांधाच्या कडेला आहे ना पपई.
चोरून आणलं तर आपल्याला. बरं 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 बरं, ठीक आहे ठीक.
आणि ती आमची मोहरी बघा किती छान आलेली आहे.
आणि हरभऱ्याच्या पुढल्या साईडला जर आपण बघितलं गहू, आणि त्या गव्हामध्ये अशा प्रकारे मोहरी टाकलेली.
गहू आहे आमचा.
सुनालय कामाच्या झाल्या, सासूने घेतली काठी ग.
इतकी भाजी झाली गोळाण्यापुरती आपली, त्यापेक्षा बी जास्त थोडी शिल्लक राहील. आणि आता राहिलेली वाळू आणि गोळाण्यापुरते भाजीचा गोळाना करू संध्याकाळच्याला.
वाळू घाला.
चला मग माझ्यासोबत करूया गोळाना.
शेतामधली आमची ही दरवेळेसचीच चूल आहे आणि ही चूल पेटवली आता आणि त्याच्यावर कढई मांडलेली आहे, वरी चढवली कढई.
आणि आता दुपारची वेळ झाली, भूक लागली आणि आपण आता हरभऱ्याच्या कवळे कवळे शेंडे असते त्याला आपण घोळाना म्हणतो, त्याची भाजी आज आपण बनवून खाणार आहोत. अत्यंत पौष्टिक, बलवर्धक आणि जठराग्नी वाढवणारी अशी ही हरभऱ्याच्या घोळाण्याची भाजी हिवाळ्याच्या दिवसामध्ये प्रत्येकानंच खायला पाहिजे मित्रांनो. चुलीला अगदी व्यवस्थित जाळ लागलेला आहे आणि या कढईमध्ये आता आपण टाकणार आहोत हरभऱ्याची कवळे कवळे शेंडे खुडलेली भाजी. संपूर्ण भाजी ही झटकून आणली होती आणतानीच, जेणेकरून हरभऱ्याच्या भाजीवरला एखादा सोट, अस्वल आणि आळी कुठल्याही प्रकारे भाजीसोबत येऊ नये याची संपूर्ण खबरदारी अगोदरच घेतली होती. भाजी व्यवस्थित गरम झालेली आपली आणि तिला आता पाण्याचा शिपका द्यायचा, म्हणजे भाजी कोरडी भाजी व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे ती थोडी ओलसर करावं लागते. ही अश्विनी माझी बायको, आम्ही दोघंही दर रविवारी शहरामधून खेडेगावाचा आनंद घेण्यासाठी आमच्या गावी येत असतो. थोडं पाणी कमी पडलं ते अजून थोडं पाणी टाकले तिनं आणि रानामध्ये येऊन काम करायचं आणि ताज्या ताज्या चुलीवरच्या जेवणाचा आनंद घेत असतो. अगदी आपली भाजी व्यवस्थित आता ओली झालेली आहे आणि पकायला लागलेली आहे, म्हणजे जेणेकरून ही भाजी जर कच्ची राहिली तर दातामध्ये अडकत येते, तंतू तिचे दातामध्ये अडकू नयेत म्हणून तिला व्यवस्थित आपण पकवून घ्यायचं, शिजवून घ्यायचं. थोडं शिजवायचं म्हणजे पाणी टाकून शिजवायचं नाही, तर मऊ बनवायची. चांगला जाळ लागला आहे आणि अश्विनीने आता त्या पळीमध्ये, बारक्या पळीमध्ये तेल घेऊन या भाजीमध्ये टाकलेलं आहे.
ही घोळाण्याची भाजी आणि ज्यानं मटण खाल्लं आहे अशा लोकांना मी सांगतो, तुम्ही जे मटणाचं सूप खाल्लं आहे त्याची चव आणि या हरभऱ्याच्या घोळाण्याच्या भाजीची चव सारखीच असते. अत्यंत जबरदस्त टेस्टी अशी या हरभऱ्याच्या घोळाण्याची भाजी लागते मित्रांनो. ज्यांना ज्यांना मुतखड्याचा त्रास आहे किंवा मूत्रविकार आहे अशा व्यक्तींनी ही हरभऱ्याची भाजी अवश्य खाल्ली पाहिजे. शिवाय ज्या व्यक्तींना अपचनाचा त्रास आहे अशा व्यक्तीने पण ही भाजी खाल्ली पाहिजे. या भाजीमध्ये फायबर मोठ्या प्रमाणामध्ये असतंय, त्याच्यामुळे पचायला अत्यंत सोपी भाजी, पचनशक्ती वाढवणारी भाजी, लिव्हरचं कार्य सुधारणारी भाजी ही. आरोग्याच्या दृष्टीने देखील ही भाजी अत्यंत गुणकारी आहे. त्याच्यामुळंच या भाजीचा आज आम्ही आस्वाद घेत आहोत. आता या भाजीमध्ये मीठ टाकलंय, चवीनुसार तुम्ही कमी जास्त करा मीठ पण. ही भाजी तेल आणि मीठ याच्यामध्ये आपण व्यवस्थित पकवून घेणार आहोत. तेल टाकले, मीठ टाकले आणि भाजी आता पकायला अजून सुरू आहे. आणि या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे या भाजीला डाळ, मसाला, कुठले फोडणीचे पदार्थ असलं काहीच टाकण्याची आवश्यकता नाही. या भाजीची अंगचीच स्वतःची अशी जी चव आहे, टेस्ट आहे, ती अत्यंत सुंदर मधुर आहे. त्याच्यामुळे जो कोणी कोणाला ही भाजी खाणार नाही, म्हणजे ज्याला कोणाला ही भाजी आवडत नाही अशा लोकांनी जरी खाऊन बघितली नाही ही भाजी तर तो माणूस नक्कीच ही भाजीचा फॅन झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची टेस्टी भाजी मित्रांनो. तेव्हा या व्हिडिओवर एक कमेंट आपल्याकडून आम्ही अपेक्षा करत आहोत, कमेंट नक्कीच करा. काय वाटतं आपल्याला ही भाजी बघून? तसेच या चॅनलवर नवीन असाल तर आम्हाला एक सपोर्ट म्हणून एक सबस्क्राईब नक्कीच करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा मित्रांनो.
सुंदर अशी हरभऱ्याच्या घोळाण्याची रेसिपी, हरभरा केव्हा खोडायचा ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ही आपली हरभऱ्याची भाजी आता रेडी झालेली आहे मित्रांनो. चला तर मग या जेवायला, भेटू पुन्हा पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय मित्रांनो.